नमस्कार सगळ्यांना. तर बहीण आली आमची, ती वास्तुक शांतीला बोलवलं नाही ना दुकानाच्या पूजेला.
वास्तुशांती पूजेला.
पूजेला माझा व्हिडिओ बघितला परवा दिवशी टाकलेला, दुकानाला गिरायकी ना, ती सेल होईना. मग आली तावा तावात मला भांडायला, म्हणली मला बोलवलं नाही म्हणून असं व्हायला लागले, तसं व्हायला लागले. चांगलं काय बोली ना, तिसरंच बारंगाळतंय.
काय बोलायचं तुला चांगलं?
तेवढं बरी तडी तापडीनं आलीच.
नाही नाही, काय बोलायचं तुला? बोलायचं काय?
आता मला सांग, पूजेला बोलवलं नाही म्हणून तवा यायचं जरा, पूजा झाल्यावर लगेच बोलवलं नाही म्हणून.
हा का? तुझ्या काय मोबाईलचा बॅलन्स संपला होता काय?
दुकानात पण दुकानाचा व्हिडिओ टाकला कसं काय लगेच पळत?
सांगायचं ना मला. दुकानाचा व्हिडिओ टाकला म्हणजे तुला तर कळलं नाही का? तू तरी सांगायचं होतं ना. बाहेरच्यांना नाही, निदान निदान बहिणींना तरी सांगायचं, नंदांना तरी सांगायचं होतं.
कुठं काय लय मोठी 10-15
मला वाटलं माझ्या नंतर समजून घेतल्या की बाबा बारकोसनी चिरकोसनी पूजा.
काय समजून घेतल्या?
आता तुम्ही बघितलं बामण तर भेटला का आम्हाला? आमच्या आम्ही घरच्या घरी.
बामण सुद्धा लावलं नाही, आम्ही घरच्या घरी पूजा केली. इथं दुकानाला घे म्हणून पैसे गेले ना, अजून कुठनं खर्च करते.
अरे नको त्या टायमिंगला बोलवतो, फोन करतो. हा, आणि चांगलं
पण इथं कुठं मोठी पूजा का आम्ही काय 10-15 लाख रुपये घालून पूजा बिजा केली आहे घरच्या घरी एवढी.
किती का करेना, 10 रुपये, 10 रुपयाची का होईना, पण तू बोलवायचं असतंय, सहभागी करायचं असतंय बहिणींना.
आता हिला तर काय पाहिजे ना, आता व्हिडिओ टाकला आम्ही पूजा आहे म्हणलं तो याचं काम आहे म्हणून
म्हणजे मनाने यायचं असतं काय?
त्याला कसं.
मी एक इथली आहे म्हणून बाकीची आपली येते काय?
बाकीच्यांना सांगितलं नाही मी, माणसं बघायली घराताला.
बाकीच्यांना सांगितलं नाही. बाकीच्या
हो तुम्ही लागला कालवा करायला, हे असं वरडा वरडी करते ती. इथं इथं जायचं काय तर काम आहे का?
वरडा वरडी करते ती. हा तेच की, आता बरं दिसायला लागली तुला इज्जत चाललेली. लागलाय ही करायला दुकानात या.
काय लाग कालवा कर,
खरं तर मला दुकानात यायचंच नव्हतं काय, पण उगा आता जाऊ द्या म्हटलं, ही करावं यावं.
कालवा करू नका, ती करावं ती करावं.
काय नाही मला
माणसाचं इथं चाललंय काय आणि तुझं चाललंय काय?
काय चाललंय माझं.
एवढा मोठा माल भरला तर लोक ते सरच काय तर बोलते ती, पण हे जायचं राहिलं लांब, इथे एवढं मोठं पैसे गुंतलं ते राहिलं लांब, किती पैसे गेलं विचारायचं राहिलं लांब, देव का तुला थोडंफार हे म्हणायचं राहिलं लांब, ते सरच राहिले बोलायला.
हा देऊ का?
तो
स्वतःच्या मनाचं शानपणा करायचं की अगोदर कोणी सांगितलं होतं शानपणा करायला?
काय काय वाईट केलं काय तवा? बायकोला एखादं काम चालू करून द्यायचं काय वाईट काम आहे काय?
वाईट केलं काय? अरे मग तुम्ही एवढा चांगला आनंद सहभागी करायचं पाहिजे होतं का नाही आम्हाला थोडं तरी?
आनंद कुठलं, पैसे गेले कशात आनंद आलाय?
हा ना, मग ह्याचं काय पैसे येणार नाहीत का? काही लोणचं घालायचं ह्याचं?
कुठं ऑर्डर तर आहे का? ऑर्डर आहे तर पैसे येतात का?
मग मग बहिणीला बोलवायचं असतं, सगळं हे केल्यावर मग आशीर्वाद लागत असतो, मग ऑर्डर येत असते त्या.
उगाच येतात? आता मला काय म्हणायचं होतं, आता मला सांगा, पूजेला बोलवलं नाही म्हणून आली का लगेच?
स्वतःच्या मनाचा शहाणपणा करायचा.
नाही आली. पण मागचा व्हिडिओ टाकला परवाचा, गिरा गिरा म्हणल्यावर लगेच टोमणं मारायला पळत आली. मला कसं वाटतंय म्हणते, पूजेला बोलवलं नाही बहिणी बाळासनी म्हणून तुझी ऑर्डर कोण घेणार?
टोमणं मारायला
तुम्ही मागवा ऑर्डर.
आम्ही मागवतो, आम्हाला पाहिजे त्यावेळेस.
2-2 हजार मेसेज येते तर, पण माणसं तिसरंच काय तर करते ती. मग तसलं समजायचं राहिलं लांब. म्हणती का देती पैसे, तुझं नुकसान झालेलं एवढं मोठं. हा आता
नुकसान काय झालंय? का साड्या खराब आल्या त्या का काय कोण घेऊन गेले त्या का काय केलंय? काय झालंय?
बघ कसली भारी भारी साडी आहेत बघ, नातकुळा आहे का?
एवढ्या चिकण्या चिकण्या साड्या आहेत त्या, पार्टी वेअर आहे त्या, मस्त भारी भारी साड्या आहेत त्या.
सगळं ट्रेंडिंग ट्रेंडिंग साड्या येते तरी कोण घेईना.
हा बघ की, ही मस्त पैकी जंकी पंकी साडी आहे. हा, कसली भारी साडी आहे. हा.
मग तुला कळत नाही का व्यवस्थित करायचं काय?
आता आता ही किती भारी साडी आहे, ह्याला खड्यांची डिझाईन आहे म्हणल्यावर आता ही 1,500 ह्याला लय का म्हणते, ती लय किंमत सांगा लागला तुम्ही.
आता जी वरण आली त्याला आपण देणार ना. हा?
आता साडीची किंमतच तेवढी आहे तर काय करायचं? विषयच नाही ना त्या साडीच्या किमतीचा.
जे नको ती गोष्टीला भांडायला आली आहे.
नाही, भांडायलाच म्हणतोय, भांडायला नाही आले मी, हक्कानं विचारायला आले तुला इथं.
कामाला झालेला. मग काय,
तू आम्हाला का बोलावलं नाही पूजेला?
आमची गरीबाची पूजा एवढीशी. तुम्ही घाला मोठं दुकान, तुमच्या पूजेला आम्ही येत आहोत बगर सांगता.
म्हणजे आमची गरीबाची पूजा म्हणजे आम्ही काय हेच आहे काय, बाहेरच आहे काय?
हा, गरीब माणसं, मग तुम्ही बी गरीबच झाला की मग आता.
मग गरीब जरी झाला तरी गरीबाच्या बहिणीला बोलवायचं असतं ना.
मग आता आली म्हणल्यावर दक्षिणा ठेवू पूजेला.
कुठं ठेवू आता दक्षिणा?
दक्षिणा ठेवू पूजेला.
तू तसलं मोकार बोलू नका भिड्या, उगं तुला सांगते आता, उगं मला रागाला घालवू नको.
भावाचा खर्च चालेल. अगं भावाला आधार म्हणून दे की पैसे बिशे.
आता एवढी मोठी आधाराची बहीण आहे की कशाला पैसे लागते तुला? एवढा मोठा आशीर्वाद आहे तुला.
मग ही माल घेऊन जा, माल घेऊन जा आणि तिकडे अकलूजला मग माल गाडीत भर, सगळं घेऊन जा आणि सेल करून टाक.
हा नाही ते भर सगळा गाडीत घेऊन जाते, गल्ली गल्ली नाही ऐकते काय, तसं माझं काय म्हणणं नसतंय.
सगळा तोटा फायदा आहे माहित आहे का? व्हिडिओ राहिलं बाजूला, एडिटिंग महत्वाचं, जी कॉमेडी कंटेंट ती राहिलं बाजूला माझं. ह्यालाच तास तास आणि तीन तीन चार चार पाच तास चाललं नाही का कामाला ह्या.
मग एक काम करायचं,
काय करायचं
गल्ली गल्लीने फिरायचं साड्या घेऊन.
आता? घेऊन हिंडू का आता सगळ्या गल्लीनं साड्या साड्या करत
हा, साड्या घेऊन फिरायचं.
जाते का बाई पुढे? ये, तुझं दुकान टाकायला लावलं ना, ये पुढं असं.
हा,
तुझं टाक म्हणली होती ना दुकान.
मग टाक म्हणली म्हणून
हिनंच मला दुकान करायला लावलं, म्हणली मी सगळं सांभाळते, म्हणली मला टाकून द्या, हे करून द्या, ते करून द्या. आणि सगळा मोबाईल बिबाईल माझा द्यायला लावलाय, नंबर माझा द्यायला लावलाय आणि मेसेज माझ्या डोक्याला ताण करून ठेवला एवढा मोठा. आणि ही बसती आपली निवांत काउंट करून. भारी सिस्टम आहे ना तुझ्या.
खाऊन पिऊन कशाला बसते मी? मी पण काय तर करू लागतेच की.
तू काय कर आता, एक बोचकं बांध साड्यांचं आणि गल्लीतनं फिर सगळ्यांना सांगत
हा, हे नाही सेल झालं की तुझं तुला काय खरं नाही बघ. इथनं डायरेक्ट मुंबईला साड्या भरायच्या आणि 900 नाक्यावर जाऊन विकायच्या.
विकायच्या.
हा हा हा, डोक्यावर घ्यायचं आणि कसं विकणार?
अगोदर विचार करत नाही ती, सांगत नाही ती, काय नाही ती, मनाचं शानपणा करते ती.
हिला हिला शानपण आहे ती, हिला सांग,
आणि परत म्हणते ते आणखीन असं झालं आणि तसं झालं, आणि परत नंदांचं तोंड दिसते ती तुम्हाला बोललेली.
हिला हिला सांग. हिनं दुकान करायला लावलं बघ. म्हणली ऑनलाईन करू, ऑनलाईन करू.
दुकान करा
ऑनलाईन नाही केलं तर लोकलला मग तुला बॅनर बिनर छापून देतो मस्तपैकी, लाव, लोकलचं गिरायक येते आपल्याला.
कशाचं?
का?
येते मोहळातली येते की.
तिकडं मेन चौकात तिथं रोडला बॅनर लावा दोन तीन ठिकाणी, म्हणजे बरोबर ती माहिती पडल.
हा येते ती. हा अजून कसं आहे माहिती आहे का, आम्ही काय केलं तर ऑनलाईन सेल आहे म्हणून सांगितलं सगळ्याला. पण आता जर सांगितलं असेल की आपण ऑनलाईनचं थोडं थांबवून इथं लोकलला सेल करणार आहे, तर मात्र ओके मध्ये काम होतंय आपलं बघ. कारण ऑनलाईन सांभाळायचं म्हणजे सोपं काम नाही. त्याला त्या परवाच्याच व्हिडिओमध्ये सांगितले आम्ही, ह्याला दोन चार माणसं लागतील, मेसेज हे सगळे सांभाळलं, व्हॉट्सअप सांभाळायला आपलं. कारण आपलं मेन काम सोडून राहते बाजूला, मग ह्यातच गुंतून पडल्यावर जी आपलं जी एन्जॉयमेंट आहे, जे आपण कॉमेडी चालू केले लोकांना हसवण्याचं काम, ते राहते बाजूलाच.
मग
ह्यातच लोक म्हणा उठलाय सुटला दुकानाचा व्हिडिओ टाकतोय, साडीचा टाकतोय. आता काय रोज साड्या खरेदी करत बसावा? जसं कॉमेडी माणूस रोज बघतं, रोज नवीन नवीन कंटेंट बघायला मिळतं, तसं या साड्यात काय रोज साड्या रोज साड्या, लोक काय रोज साड्या घेणार आहेत का?
कशाला रोज साड्या घेते ती?
हा त्याच्यामुळे आता आम्ही ठरवलंय की आता लोकलच विकायचं, ऑनलाईनचं थोडं थांबवायचं. कारण आपण ऑनलाईनसाठी फक्त आता ह्या किती साड्या ह्या, तर ही साड्या सगळे एक एक पीस जाईल. आता ह्याचा एक एक पीस कसं बी जातात खपून. आता एका बाईला एक आवडलं, एका बाईला हे आवडलं, तर परत खपून जातात. समजा आम्ही जर ह्या साड्या हिरव्या जर 10 पीस आणलं असतं, एका साडीचं 10 पीस, तर मात्र पंचायत उठली असती बारा सेल करायची.
हा.
लय म्हणजे सेल.
एवढे काय साड्या काय आपलं काय इथं मेन मोक्यावर दुकान आहे व्हय तवा.
हा मन मात्र लय मोठा घोळ झाला असता. बरं झालं मला ती डेमो बघायचा होता, बाबा काय होतंय काय नाही. पण ती थोडं ऑनलाईनचं अवघड आहे, त्याला एक दोन माणसं असली म्हणजे ओके मॅनेज होते.
अरे
ते ऑनलाईनचा धंदा पण चांगला आहे, काय अडचण नाही. आता इंस्टावर किती तर आहे की, पण ती त्यांचं ते मॅनेजमेंट लावलेलं आहे त्यांनी.
हम्म.
आपल्याला मॅनेजमेंट समज नाही सुरुवातीला, त्यामुळे आपण ऑनलाईनच्या भानगडीत काय जास्त पडायचं नाही आता इथून पुढं.
पण मला काय म्हणायचंय, मेन मेन चौकात जर दुकान असलं ना तरी 8 दिवस त्याला कसं पण लागते ते.
हा म्हण घे.
आणि हे आपलं दुकान आहे ते असं आत आहे एकदम.
अगं मेन चौकाचं खरं नाही, त्याला भाडं असतं घे म्हणून, डिपॉझिट असतं घे म्हणून, त्याला आपण आपलं बनवा लागतं दुकान अजून.
नाही नाही, तसं नाही म्हणत आहे ती तर आहेच की.
हे आता 10-15 लाख रुपये गेले, आज काय करणार आहे बाहेर, काय भरणार आहे दुकानात?
अरे स्वतःच जरी दुकान असलं ना तरी वेळ लागतो.
सगळ्यात महत्वाचं मला वाटतंय माणसं पाहिजे कामाला, ही सगळ्यात महत्वाचं.
कशाला माणसं ठेवायचे ते?
आता आपली लेकरन बाळ सोडून तिकडे दुकानात का जाऊन बसता येईल?
हम्म.
हा, मग ही तेवढं बी खरं आहे.
बाहेरच्या माणसाचा काय भरोसा? मग एका साडीच्या माग 100-200 काढायची परत, आणि आपण लॉस मध्ये जायचं आणि परत म्हणायचं साडीच घेतली 400ची साडी 200लाच घेतली, असा पण विषय येतो.
आपण कामाला ठेवायचं. हा मग काय लॉस मध्ये जायचं. हा, मग काय तर सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, फक्त त्याला योग्य नियोजन लावावं लागतंय. आता योग्य नियोजन लावायला बोलवलंय, तिला आता सल्ला घेतो काय करायचं कसं करायचं. होय तू एका कोऱ्या कागदावर मला लिहून दे पांढऱ्या पेनानं, म्हणजे मला कळतंय काय करता ते काय नाही.
हम्म. निळे पेनानं म्हणायचं असते पांढऱ्या कागदावर.
<laughs> निळ्या पेनानं.
भंजाळे ही पण आता त्या ह्याच्यामुळं साड्या दिसून इकल्या नाही ते म्हणून.
<laughs> बर आता साड्या मला घालून न्यावं लागतील गावातनं. <laughs> नाही ऐकल्यावर
आमच्याकडे दे, मोठ्या ताईकडे दे, माझ्याकडे दे, आम्ही इकून आणतो.
निमे निमे एका गावात निमे डोक्यावर ए साडी
हा, तिकडं निम्या इकडं निम्या.
जाऊ फिरून येता.
साडी ले साडी असं एक लागेल.
तुम्ही फिरून येता काय फिरून?
मग आता बाया फिरूनच येते ते स्कूटीवर, मग काय गल्ली
होय.
एवढ्या
गल्ली
बिल आला.
2-2 हजाराच्या 2,500-2,500 रुपये साड्या आम्ही स्कूटीवर दिले, लोकाला खरंच वाटेल का ही महाग साडी आहे म्हणून.
ना. आता
आता ही साडी बघा, एकदम जंकी मंकी पार्टीवर घालाय साडी आहे. याची किंमत बघा किती आहे, याच्यावर लिहिली आहे 2400 रुपये.
2400.
आता ही जर चालत इडली बचक बांधून तर लोकाला खरं वाटेल का म्हणणार आणली 100-200 साडी.
मुंबईला हिंडते ते की.
हा.
मुंबईला
मुंबईची वेगळी गोष्ट आहे बाई, इथली वेगळी गोष्ट आहे.
ही कसं होतंय, सिटीतलं वेगळं राहतंय आणि आपलं इकडचं गावाकडचं वेगळं राहतंय.
मग काय गावाकडचं वेगळं राहतंय, रोज घालायची वेगळे आहे पण काटा पदराच्या ही लय जंकी पंकी साडी आहे. माणसानं एकदम कसं आहे एकदम
ही गौरी गणपतीसाठी चांगले आहे त्या.
हा, छान आहे त्या.
राटमध्ये नाथखोळा.
गौरी गणपतीसाठी चांगले आहे ते साड्या.
हा लोकला
सगळा माल वगैरे चांगला आहे, पण रिस्पॉन्सच चांगला नाही.
रिस्पॉन्स म्हणजे रिस्पॉन्स कसं होतंय, रिस्पॉन्स बघावं लागतंय.
येईल येईल.
आता लोक कसं करताय ना, लगेच विचारलं गेलं घेत नसते ती. नवऱ्याला विचारते म्हणणार, आजीला विचारते म्हणणार, काकूला विचारते.
सासूला बोलली.
आपण जसं करतोय ना, आपण जसं विचारतो ना तसंच आपण पण त्यांना
हा आता आपण बी थोडं जाते,
सासूला.
बायांना विचार करायचा.
एखादी साडी आवडली तर लगेच घेणार, ऑर्डर करणार. तेव्हा ऑर्डरला जाते तर यायला 5 दिवस पूर्ण साडी, जायला त्यांना 5 दिवस, मग ह्या 10 दिवसात त्या साडी चौपका निघून जाते, तर पळापळी होती.
मग काय तर.
त्यापेक्षा ऑनलाईनचं थोडं थांबून आपलं लोकलला विकून टाकायचं आणि ते आपलं कॉमेडी कंटेंट, त्याला व्हिडिओ किती 5 तासात 15 व्हिडिओ तयार होतात आपलं.
तुझं झालं खरं,
हा
बॅनर लावू आपण तिथं कोपऱ्यात.
पण मी रागाला गेली त्याचं काय?
ही रागाला गेली दुकानाच्या पूजेला बोलवलं नाही म्हणून व्हिडिओ बघून.
त्याबद्दल तुम्हाला साड्या.
हा थोडी चिंता बी आहे हिला आणि रागाला बी गेली आहे.
तिच्या.
रक्षाबंधनाला मस्त गिफ्ट येऊन टाकतो. आता काय नाही, रक्षाबंधन आलंय जवळ एक 2-4 दिवसावर.
हा.
हा,
हा मग रक्षाबंधनाला तुला खुश करतो, आपलं खुश होऊ. होय, रक्षाबंधनाला बहिणीचं काय असते, गिफ्ट महत्वाचं आहे.
आधी टेन्शन मध्ये.
गिफ्ट महत्वाचं आहे.
आधी टेन्शन.
नाही गिफ्ट असलं की मग फार फार फोर फुट राखी बांधून निघ म्हणायचं लगेच. गिफ्ट असलं की मग आवळून पिवळून चांगलं पेढा तारून ओके मध्ये कार्यक्रम व्हिडिओ मध्ये
आधी टेन्शन आहे तिला.
लाय हो.
दाखवते तसं. होय हा
आपल्या वर्षातनं एक तेवढा सण येते, भाऊबीज, रक्षाबंधन.
हा साड्या ऐकून आता नाही ऐकू, रक्षाबंधनला गिफ्ट दोघींना फिक्स आहे. होय असं बी देता तसं बी देतात.
हा.
आता आपल्या दुकानात म्हणजे आपल्या दुकानात यायचं, मग काय बाहेर जाऊन घेऊन यायचं का सेपरेट?
तिनं आवडीनं ठेवली बी अजून तिच्या पसंतीनं का ठेवली बी, सांगितली आई येताना घेऊन ये म्हणून.
घरीच आहे सगळं. हा होय
हा, कालच चॉईस
हा.
पसंत बी सांगितली तिच्या राडा वाराव लांब ठेव पेरा लिहून कागदावर लिहून ठेवले ना.
करून ठेवले. लिहून ठेवले, लिहून ठेवले.
कुठली पसंत केली सांग तरी मला
तर मी वय
यातली ना?
नाही.
हा, यातली
कुठली?
ह्याच्यातली नाही, ह्याच्यातले.
नाही, ही ही ही.
ह्याच्यातले आहे.
ही पण सारखा पॅटर्न पण एकदम छान आहे नाथखोळा.
तडका.
कसली चॉईस केली. हा, चांगल्या साड्या आहेत. हे सगळ्या बघा, हे लॉट जे आहे का आता ह्याची पसंत केली ना, हे सगळ्या ट्रेनच्या साड्या आहेत एकदम नाथखोळा. ही ही वरच्या सगळ्या ट्रेनच्या साड्या आहेत, एक जंकी पंकी नाथखोळ्या.
हा, जिंके पण.
काय नाही योगी त्याला साडी घालायला लावायची आणि फोटो काढायचा, त्याच्यावर पैसे मस्त येते ते.
हा, येते त्या.
<laughs> मग आता शेवटचा पर्याय काय, पैसे निघलं
हा.
नाही, कसं आहे, आता तर सुरुवात झाली गिरायक काय हळूहळू एकीमेकीच्या
बाद झालं. होय. हे पण चांगलं आहे, हे पण छान आहे डायमंड.
राखी पौर्णिमेला येईन परत रक्षा काय ते गणपती गौरी गणपती दिवाळीला.
नादाना. नाही नाही, येत येत असतंय गिरायक येत असतंय, पण वेळ लागत असतंय
हा.
हा,
एकमेकीच्या. आता हिनं साडी घेतली की मग ही दुसऱ्या बाईला जाऊन सांगणार की बाई चांगल्या साड्या आहेत त्या,
हा.
कुठल्या पण कामाला वेळ लागतो, ही महत्वाचं आहे.
रेट पण व्यवस्थित आहे. हा.
पण हिला वेळ नाही, पाठदिशी आली भांडायला लगेच. होय.
मला राग सहन होत नाही.
राग सण होता, मी डायरेक्ट आकलून 90 किलोमीटर डायरेक्ट घरी झाली. फोनवर बोलायचं नाही सिस्टम, समोर
मग हा हा हा.
ते नवऱ्याला कशी
येऊन भांडली.
तसलं
बांधते तशी.
हा, हे पटलं आपलं होय.
तसलं तसलं आपल्याला नसतंय.
आता रक्षाबंधन थोड्याच दिवसावर आहे तसं म्हणलं नाही तर रक्षाबंधनला आल्यावर भांडू. लय झालं.
मग काय.
नाही नाही नाही, ती सणासुदीचं वेगळं राहतंय, सणासुदीला भांडाय नसतंय, अगोदर येऊन भांडायचं असतंय.
हा. त्या साडीत पिशवी आणला ना तुला, तू मस्तपैकी पिशवी बनवून घेतली मी माझ्या नावाची.
कळलं? हम्म.
नाही नाही, साहेबांची आहे.
तुझ्या नावाची.
तर चला बघूया हळूहळू सगळं रिसर मार्गाला लागन, बहिणीला बी खुश करून टाकू रक्षाबंधनला.
तर चला.
योगिताला पण काय बोलाय नको, सगळे ओके मध्ये होईल एकदम सुरळीत.
होते होते.
सगळ्यांनी सपोर्ट करा, धन्यवाद.
बहिणींचा आशीर्वाद आहे म्हटलं की होतंय सगळं व्यवस्थित.
ओके मध्ये खटाखट हा.
हा चला.
ओके चला बाय मित्रांनो, लई टाइम घेतला तुमचा अवघा.
लेकरांना कुठे?